Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव शहरातील पाथर्डी रोड, मिरी रोड मार्गावर अनेक शाळा, महाविद्यालये आहेत. ग्रामीण भागातून शिकण्यासाठी मोठ्या संख्येने मुली शेवगाव शहरात येतात. या विद्यार्थिनींना बस किंवा खासगी वाहनाद्वारे प्रवास करावा लागतो. रस्त्यांनी जाता येताना व बसच्या प्रतीक्षेत असणाऱ्या विद्यार्थिनींना अनेकदा रोड रोमियोंकडून मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते. पोलीस प्रशासनाचे या समस्येकडे लक्ष देण्याची मागणी शेवगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना निवेदन देऊन केली आहे. अनेकदा दुचाकी वाहनावरून येणाऱ्या टवाळखोर मजनूंकडून मुलींना मानसिक त्रास सहन करावा लागतो. असे प्रकार टाळण्याच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाचे लक्ष देणे गरजेचे ठरत आहे. सकाळी व सायंकाळी विद्यार्थ्यांची वर्दळ असते. शिवाय शाळा सुटल्यानंतर किंवा शिकवणी वर्ग सुटल्यानंतर सायकलने ग्रामीण भागात किंवा घरी जाणाऱ्या विद्यार्थिनींची रोड रोमियो पाठलाग करतात. चौकातही टवाळखोरांचा त्यांना त्रास सहन करावा लागतो. तात्काळ शेवगाव शहरातील विद्यार्थिनींना त्रास देणाऱ्या रोड रोमियोंचा बंदोबस्त करा अशी मागणी शेवगाव तालुका सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षकांना दिली आहे. या निवेदनावर सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
वतीने रोड रोमिओच्या संदर्भात निवेदन देण्यात आलेले आहे. गेल्या महिनाभरापासून छेडछाडीचे प्रमाण वाढलेले मुलींचं. शाळा, कॉलेज, क्लासेस या ठिकाणी मुलींची खूप मोठ्या प्रमाणात छेडछाड होत असून भीतीपोटी पालक इथं तक्रार द्यायला यायला घाबरतात. त्यामुळं सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून या आरोपींवर, रोड रोमिओवर कारवाई करण्याकरता आज आम्ही इथं आलेलो आहे. शेवगाव शहरात आत्ता आपण बघितलं तर बिगर नंबर प्लेटच्या गाड्या, बुलेटचे ते फटाका सायलेन्सरवाल्या बुलेट, स्पीडमध्ये जाणारे मुलं, अल्पवयीन ज्या मुलांकडे लायसन नाही ते तसे मुलं जोरात फिरणं, एखाद्या मुलाला बोलायला गेलं का त्यांनी लगे मारामाराच्या गोष्टी करणं, मुलींच्या घरापर्यंत जाऊन दमदाट्या करणं, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आमचं पोलीस निरीक्षकांकडे एकच आमची मागणी की ह्या आरोपींवर तातडीने कारवाई करून पथक तयार करून शेवगावातल्या समजा ज्या काही शाळा, कॉलेजेस, क्लासेस असतील तिथं बंदोबस्त शाळा सुटायच्या वेळेस, शाळा भरायच्या वेळेस लावला गेला पाहिजे, जेणेकरून ह्या इथून पुढं अनुचित घटना घडणार नाही. त्यासाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेलं आहे.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही एक निवेदन द्यायला समाधान नागरे साहेबांना एक निवेदन दिलं आहे. आज जे शेवगावमध्ये ज्या शाळा, कॉलेज आणि क्लास आहेत त्याच्या बाहेर शाळा भरायच्या टायमाला आणि सुटायच्या वेळेमध्ये जे टोळके येतात आणि मुलींची जी छेडछाडी होती आणि त्याच्यामुळे पा पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेवगावमध्ये तालुक्यातून येणारे जे पा पालकवर्ग आहे त्यांच्या मुलांना म- मुलींना पाठवायला घाबरत आहेत. त्या सा त्याची ती काही त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित अ, शेवगाव पोलीस स्टेशननी अ, त्या मुलांवर कारवाई करावी हीच आमची मागणी करीत आहोत.